नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सदोष वाहन चालवून प्रदूषण करणाऱ्या वाहनधारकांना पेट्रोल बंदी. सुप्रीम कोर्टाचे 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आयोगाला आदेश आणि कामगार महिलांसाठी ठाण्यात मिळणार हक्काचा निवारा. तांत्रिकदृष्ट्या सदोष वाहन चालवून प्रदूषण करणाऱ्या वाहनधारकांना यापुढे पेट्रोल पंपावर इंधन बंदी करण्याचा विचार असून लवकरच अशा प्रकारचं धोरण आणण्यात येईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. ते मंत्रालयात आपल्या दालनात घेतलेल्या मोटार परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला परिवहन विभागाचे सहसचिव किरण होळकर, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आणि इतर अधिकारी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की दिवसेंदिवस रस्त्यावरील वाहनांची संख्या वाढत चालली. पारंपरिक इंधनावर चालणाऱ्या वाहनांमुळे वायू प्रदूषण वेगानं होतंय. त्यासाठी राज्य शासनानं प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र प्रत्येक वाहनाला लागू केलंय. तथापि ही प्रमाणपत्र वाहनधारक चुकीच्या पद्धतीनं प्राप्त करून घेतात किंवा सदर प्रमाणपत्र बोगस असल्याच्या देखील तक्रारी परिवहन विभागाला प्राप्त झाल्यात. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या सदोष असलेली वाहनं रस्त्यावर आल्यानं वायू प्रदूषणात वाढ होते. वाढत्या वायू प्रदूषणामुळे हवा गुणवत्ता निर्देशांक वेगानं घसरत चाललाय. त्याला बऱ्याच अंशी तांत्रिकदृष्ट्या सदोष वाहनं जबाबदार असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे भविष्यात क्विक रिस्पॉन्स कोड आधारित प्रदूषण नियंत्रण पत्र देण्यात येणार असून प्रत्येक पेट्रोल पंपावर इंधन भरायला येणाऱ्या वाहनाची हवा गुणोत्तर निर्देशांकानुसार तपासणी केली जाईल. ज्यांच्याकडे वैध प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र असेल त्यांनाच इंधन दिलं जाईल. No PUC no fuel अशा प्रकारचे कडक नियम असणारं धोरण लवकरच परिवहन विभागामार्फत आणण्यात येणार आहे. पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी जबाबदारी प्रत्येक नागरिकानं घेणं आवश्यक आहे. आपल्या पिढीनं भावी पिढीचा देखील विचार केला पाहिजे. त्या पिढीला शुद्ध हवा मिळावी यासाठी आत्ताच वायू प्रदूषणावर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा कडक नियमाची अंमलबजावणी करणं अपरिहार्य असल्याचं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला केलं आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय दिलाय. ओबीसींना 2022 पूर्वी असलेलं आरक्षण कायम ठेवून सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे निर्देश दिलेत. 4 आठवड्यांच्या आता निवडणुकांसंदर्भातील अधिसूचना काढण्याची सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. 2022मध्ये बाठिया आयोगाचा अहवाल सादर होण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणाला महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 5 वर्षापर्यंत निवडणुका झाल्या नसल्याचं कोर्टानं नमूद केलंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्याच्या आत निवडणुकीची अधिसूचना काढण्याचे निर्देश दिलेत. ही प्रक्रिया 4 महिन्यात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असंही म्हटलंय. निवडणुका बाठिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकांच्या निकालाच्या अधीन असतील असंही कोर्टानं सांगितलंय.
ओबीसी आरक्षणासंदर्भात उद्भवलेल्या अनेक मुद्द्यांमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षांपासून झाल्याच नाहीत. त्यामुळे 2022पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाची जी परिस्थिती होती ती सारखीच राहील, असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठानं म्हटलंय. भाटिया आयोगाच्या अहवालात ओबीसींच्या जागा कमी केल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे कोर्टानं 2022च्या आधी जी परिस्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश कोर्टानं दिलेत. राज्य निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्याच्या आत या निवडणुका घ्यायच्या आहेत. नोकरीनिमित्त ठाणे शहरात येणाऱ्या शेकडो महिलांना आता ठाण्यात हक्काचा निवारा मिळणार आहे. भाईंदरपाडा येथील पालिकेच्या सुविधा भूखंडावर यासाठी 9 मजली अद्ययावत इमारत बांधण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. या वसतिगृहात जवळपास 400पेक्षा अधिक नोकरदार महिलांना राहता येणार आहे. अत्यंत माफक दरात महिलांना राहण्यासाठी वसतिगृह उपलब्ध होणार असून यासाठी केंद्राकडून 50 कोटींचा निधी मिळाला आहे. गेल्या काही वर्षांपासून ठाण्यात नागरिकीकरण झपाट्यानं वाढतंय. त्याचबरोबर शहरात IT park, खाजगी कंपन्यांच्या कार्यालयांमध्ये नोकरी करणाऱ्या महिलांची संख्या जास्त असल्यानं नोकरदार महिलांचा ठाणे शहरात ओढा वाढलेला आहे. दरम्यान उभारण्यात येणाऱ्या वसतिगृहामुळे ठाण्यामध्ये नोकरीसाठी येणाऱ्या महिलांचा राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळवण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. विधवा, घटस्फोटित इत्यादी महिलांसह कुटुंबातील जवळचे कोणतेही सदस्य त्या शहरात नाहीत अशा विवाहित महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. शिवाय नोकरीसाठी प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांनाही या ठिकाणी 30% जागा आरक्षित राहणार आहे. इमारतीमध्ये पुरेशी पार्किंग व्यवस्था, फूड कोर्ट, व्यायामशाळेकरता पुरेशी जागा अशा सुविधांचा अंतर्भाव असणार आहे. इमारतीचं बांधकाम क्षेत्र 4523 चौरस मीटर इतकं असून इमारत बांधकामाकरता एकूण 50 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. महिलांच्या घरांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केलेली वर्किंग वुमन हॉस्टेल योजना सुरू केली. व्यावसायिक कामामुळे घराबाहेर पडणाऱ्या महिलांना सोयीस्कर निवासस्थान उपलब्ध करून देण्यासाठी महिला वसतिगृह बांधण्यात येणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी आणि जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर आधारित आनंद आश्रमात मंगळवारी जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण यावेळेला केलं. दरम्यान दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महापालिका कर्मचाऱ्यांच्या तसंच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी आणि समस्या सोडवल्या जाणार असल्याचं अशोक वैती आणि मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
शिवसेनेचे ठाणे, ठाण्याची शिवसेना हे ब्रीद जपत आजवर 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा शिरस्ता माजी मुख्यमंत्री तथा राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कायम राखलाय. याच पार्श्वभूमीवर ठाण्यातील शिवसेनेच्या शाखा शाखांमध्ये प्रभागातील समस्यांची तड लावली जातच आहे. तर आता शिवसेनेच्या वरिष्ठ नेते मंडळींनीही लोकांच्या समस्या ऐकून त्या संबंधित प्रशासनाकडून सोडवून घेत नागरिकांच्या दिलासा देण्यासाठी जनसंवाद उपक्रमाचं महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. त्या अनुषंगानं समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवर आधारित शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी मंगळवारी ठाण्यातील टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमात जनसंवाद उपक्रम आयोजित केला होता. आज झालेल्या या जनसंवाद कार्यक्रमात विविध विषय उपस्थित शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी आणि समस्यांचे निवेदन यावेळेला सादर केलं. याप्रसंगी माजी महापौर अशोक वैती, माजी ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्यासह ठाणे महापालिका हद्दीतील शिवसेनेचे सर्व शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते देखील उपस्थित होते. तसंच नुकतेच दुबई इथे झालेल्या पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत 75.85 वजनी गटात ठाण्याच्या पल्लवी दामसे आणि श्वेता देशमाने या महिला खेळाडूंनी विशेष मेहनत करून 2 सुवर्णपदकं प्राप्त केली. म्हणून आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आनंद आश्रमात सुरू असलेल्या जनसंवाद कार्यक्रमात माजी महापौर अशोक वैती आणि ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या हस्ते या खेळाडूंचा विशेष सन्मान करण्यात आला.
या ठिकाणी लोकांच्या समस्या समाधान करेपर्यंत सोडवण्याची पूर्ण जबाबदारी आमचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आम्हाला दिली. ती या ठिकाणी अशोक वैती साहेब असू दे, साप्ते साहेब असू दे, गाडवे साहेब असू दे, गोलब साहेब असू दे, रेखा मिरजकर, अवसलमन साहेब, आमची शिंगारी ॲडव्होकेट मॅडम, पडवळ साहेब, रमाकांत, ही सर्व मंडळी आपल्या सोयीनुसार वेळेनुसार ही समस्या सोडवण्यासाठी सतत असतात. या ठिकाणी फक्त समस्या सोडत नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचा जे खेळाडूंवर प्रेम आहे त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या ठाण्यातून पल्लवी दामसे आणि श्वेता देशमाने ह्या दोघी मुली दुबईला गेल्या होत्या. ते पॉवर लिफ्टिंग इंटरनॅशनल पॉवर lifting स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि कौतुकाची बाब म्हणजे त्यांनी मेडल मारले, गोल्ड मेडल मारलेलं आहे. आणि तू कुठलं मारलंय? गोल्ड. दोघींनी गोल्ड मेडल मारले. ठाण्याचं नाव लौकिक या ठिकाणी केलंय. त्यांचा सन्मान करणं हे ठाण्यातील जनतेच्या वतीने एकनाथराव शिंदे साहेबांचं कर्तव्य. प्रत्येक ठिकाणी खेळाडूंना प्रोत्साहन करण्याचं काम त्यांनी केलंय आणि त्या माध्यमातून आज त्यांचा सन्मान या ठिकाणी झालाय, सत्कार झालाय. आशा आहे जगाच्या स्पर्धेत देखील ठाण्याचं नाव लौकिक करतील आणि तो अभिमान आमच्या एकनाथरावांना असेल आणि आम्हाला देखील असेल, ठाण्याला तो अभिमान असेल. आज हे कौतुक आम्ही या ठिकाणी करतोय, त्यांनी तो स्वीकारा अशा प्रकारची त्यांना विनंती करतो आणि तेच थांबतो. धन्यवाद.
ठाणे जिल्ह्याचा बारावीचा निकाल 93.74% लागलाय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही पुन्हा एकदा मुलींनीच बाजी मारली. मुलींचा निकाल 95.6% तर मुलांचा निकाल 92.47% इतका लागलाय. गेल्या वर्षी बारावीचा निकाल 92.8% इतका लागला होता. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या निकालात 0.94% वाढ झाली आहे. सोमवारी निकाल जाहीर होताच उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. कुणी मोबाईलवरून तर कुणी सायबर कॅफेमध्ये जाऊन निकाल पाहिला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जिल्ह्यात एकूण 96,089 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामधील 89,827 जण उत्तीर्ण झाले. जिल्ह्यात 49,001 इतक्या मुलींनी परीक्षा दिली. त्यापैकी 45,170 मुलं उत्तीर्ण झाली. 47,088 मुलींनी परीक्षा दिली. त्यापैकी 44,657 उत्तीर्ण झाल्या. बारावी परीक्षेस बसलेल्या विद्यार्थ्यांना संपादित केलेल्या गुणांची पडताळणी, उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीनं मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून किंवा स्वतःच्या किंवा कनिष्ठ कॉलेजतर्फे अर्ज करण्याची सुविधा आहे. 6 ते 20 मे या कालावधीत हे अर्ज करण्यात येतील. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात विविध प्राधिकरणांमार्फत तसंच ठाणे महापालिकेच्या वतीनं सुरू असलेली सर्व विकास कामं ही येत्या 20 मेपर्यंत पूर्ण करावीत. घोडबंदर रोडवर सुरू असलेल्या कामावर पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवून सर्व कामं लवकरात लवकर पूर्ण होतील या दृष्टीनं संबंधित प्राधिकरणांशी समन्वय साधावा. पावसाळ्यात कोणतीही आपत्ती उद्भवल्यास एकमेकांवर केलेले आरोप खपवून घेतले जाणार नाहीत. तसंच पावसाळा कालावधीत सर्व यंत्रणांनी सतर्क राहावे अशा सूचना पालिका आयुक्त सौरभ राव यांनी बैठकीत सर्व प्राधिकरणांना दिल्या आहेत. मान्सूनपूर्व कामाचा आढावा तसंच मान्सून कालावधीत करायच्या उपाययोजना याचा आढावा घेण्यासाठी आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी बैठक आयोजित केली होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह पालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDAचे अधिकारी, मेट्रो, महावितरण, महानगर गॅस, रेल्वे इत्यादी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मान्सून कालावधीत सर्व यंत्रणांनी अलर्ट मोडवर राहावं. भरतीच्या वेळांवर लक्ष ठेवून ज्या दिवशी जास्त उंचीच्या लाटा असतील त्या दिवशी आवश्यक त्या उपाययोजनांसह यंत्रणांनी सज्ज राहावं. तसंच सर्व विभागांचे आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास कार्यान्वित ठेवण्याच्या सूचनाही आयुक्त राव यांनी दिल्या. MMRDAनं मान्सूनपूर्व सर्व रस्त्यांची आवश्यक ती देखभाल दुरुस्ती करून घ्यावी. रस्त्यावर खड्डे पडून अपघात होणार नाही त्याची काळजी घ्यावी. तसंच ज्या ठिकाणची रस्त्याची कामं पूर्ण झाली आहेत तेथील बॅरिकेड्स काढून घ्यावेत. तसंच तत्वज्ञान विद्यापीठ इथे सुरू असलेल्या रस्त्याची कामं 20 मे पूर्वी पूर्ण करावीत. मेट्रोच्या कामासाठी उभारण्यात आलेले लोखंडी बॅरिकेड्स जमिनीपासून वर उचलावे. तसंच ज्या ठिकाणी कामं पूर्ण झाली आहेत त्या ठिकाणी पडलेले अनावश्यक साहित्य उचलण्याच्या सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या आहेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. सदोष वाहन चालवून प्रदूषण करणाऱ्या वाहनधारकांना पेट्रोल बंदी, सुप्रीम कोर्टाचे 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आयोगाला आदेश आणि कामगार महिलांसाठी ठाण्यात मिळणार हक्काचा निवारा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.